मग ही लोकशाही जी आहे मुलींनो, आता लोकांचं राज्य आहे म्हणून लोकशाही, आणि जेव्हा राजा राज्य करत होता तेव्हा काय होती? राजेशाही होती. मग ही लोकशाही आपल्याला ह्या देशाचं जे मालक बनविलेलं आहे, ही लोकशाही जी चालू आहे त्यांनी आपल्याला आपण एक विशिष्ट वय पूर्ण केल्यानंतर आपल्याला मतदानाचा अधिकार दिलेला आहे ना. निवडणुकीमध्ये आपण आपला नेता निवडून देतो. मग आता ह्या लोकशाहीमध्ये जो आपल्याला मतदानाचा अधिकार प्राप्त झालेला आहे, ही आपली आहे ताकद, या देशाची ताकद आहे. मग आता लोकशाही सोबतच दुसरा शब्द आलेला आहे गणराज्य. मग आता लोकशाही म्हणजे काय? तर लोकशाही म्हणजे आपण आपला प्रतिनिधी निवडणुकीतून निवडून देतो, आणि गणराज्य म्हणजे काय? तर ह्या देशाचा जो प्रमुख असतो म्हणजेच राष्ट्रपती, ह्याला निवडणुकीतून काय करत असतो आपण? प्रमुख म्हणून निवडून देत असतो. आणि मैत्रिणींनो, आपल्याला माहित असायला पाहिजे की सर्वसामान्य जनतेतून राष्ट्रपती हे पद निवडल्या जातं. यामध्ये कुठली वंश परंपरा किंवा जन्मतः हे जे पद आहे हे प्राप्त होत नाही. म्हणून या संविधानाने आपल्याला एक ताकद दिली आहे सर्वसामान्य लोकांना की सामान्य जनता सुद्धा आपल्या बळावर या देशाचा काय बनू शकतो? राष्ट्रपती बनू शकतो. पण खरंच सांगा मैत्रिणींनो, हे असं घडतंय का हो? याचा आपण नक्कीच विचार करायला पाहिजे. मग ह्या संविधानामध्ये आणखी पुढे आलेले शब्द आहेत मुलींनो. ह्या माझ्या संविधानाची जी प्रास्ताविका आहे हिचा ढाचा जर मजबूत करायचा असेल ना, तर आपल्याला सामाजिक न्याय याकडे आपल्याला लक्ष द्यावं लागेल. मग आता हा सामाजिक न्याय म्हणजे तरी काय? बघा, सामाजिक न्याय म्हणजे आपल्या देशामध्ये ज्या काही व्यक्ती राहतात त्या व्यक्तीच्या क्षमतांना समान संधी देणे म्हणजे सामाजिक न्याय होय. आता त्याचं एक छोटंसं छान उदाहरण सांगते तुम्हाला. मुलींनो, तुम्ही या शाळेमध्ये आला आहात, तुम्ही छान अभ्यास करता, छान गणित सोडवता, परंतु तुमची एखादी मैत्रीण या अभावी, म्हणजे ती एखाद्या जातीनुसार म्हणा किंवा आर्थिक दुर्बलता असेल, या अभावी जर ती आपल्या शाळेमध्ये येऊ शकत नसेल तर ती तुमच्यासारखा अभ्यास करू शकेल का? ती गणित सोडवू शकेल का? कदाचित म्हणजे नक्कीच नाही, आहे ना? मग त्या तशा मैत्रिणींना किंवा तशा व्यक्तीला आपल्यासारखीच समान संधी देणे म्हणजे होय सामाजिक न्याय. मग तिला जर आपण अशा ठिकाणी ऍडमिशन दिली, नक्कीच ती पण तुमच्यासारखा छान अभ्यास करेल, ती पण तुमच्यासारखे छान काय करू शकेल? गणित सोडवू शकेल. हे मोडतं सामाजिक न्यायामध्ये. पुढला शब्द आहे बघा, आर्थिक न्याय. मग आर्थिक न्याय म्हणजे तरी काय? समान कामाला समान वेतन.
मग आता तुम्ही बघता ह्या रोजगाराच्या संधी, त्यांची कार्यक्षमता ओळखून ही आपल्याला आर्थिक न्यायाने काय केलेली आहे, प्राप्त करून दिलेली आहे. मग आता तुमच्या शाळेमध्ये जर एखाद्या शिक्षिकेला शिक्षकांनी एवढाच पगार असेल तर काय झालं, तो आर्थिक न्याय झाला. येत आहे तुमच्या लक्षात? मग पुढे आहे बघा, नंतरचा शब्द सांगितलेला आहे यामध्ये राजनैतिक न्याय. मग काय हो, तर आपल्या ह्या राज्य व्यवस्थेमध्ये जात, पंथ, धर्म, वर्ण यांना दुय्यम मानून प्रत्येकाला समान न्याय देणे, हे सगळं मोडतं आपलं कशामध्ये, राजनैतिक न्यायामध्ये. आणखी त्याच्यामध्ये पुढे शब्द दिलेले आहेत बघा मुलींनो, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, उपासना. अभिव्यक्ती म्हणजे काय? अभिव्यक्ती म्हणजे आपल्याला प्रत्येकाला व्यक्त होण्याचं स्वातंत्र्य आपल्या लोकशाहीमध्ये आहे. बरोबर आहे? तुम्ही बोलू शकता, चालू शकता, संचार करू शकता, आपले मत व्यक्त करू शकता. प्रत्येकाला हे स्वातंत्र्य आपल्या संविधानाने दिले आहे. त्यासोबतच राष्ट्राची एकता आणि अखंडता अबाधित ठेवण्याचं काम सुद्धा आपल्याला ह्या संविधानाने ते अधिकार, ते हक्क आपल्याला दिलेले आहेत. पण राष्ट्राची एकता, या देशामध्ये जेवढे कोणी लोक आहेत त्या लोकांमध्ये एकतेची भावना असावी, हे मोडतं राष्ट्रीय एकतेमध्ये. मग हा जो आपला भारत देश आहे, आपण बघतो की हा विविधतेने नटलेला आहे. यामध्ये अनेक धर्माचे, जातीचे, पंथाचे लोक राहत असताना आपल्याला दिसून येतात. त्यांच्यामध्ये एकोपा निर्माण व्हावा, त्यांच्यामध्ये आणखी महत्वाचा शब्द म्हणजे बंधुता, आपुलकी, प्रेम, जिव्हाळा निर्माण व्हावा म्हणून हा शब्द सुद्धा आपल्याला अतिशय महत्वाचा आपल्या प्रास्ताविकेमध्ये दिसून येतो. आणि ह्या सगळ्या गोष्टींना मुलींनो आपण जेव्हा न्याय देऊ शकू ना, तेव्हाच आपला सर्वांगीण विकास होईल आणि आपल्यामध्ये असलेली मानवता ही विकसित होत जाईल. असा ज्याच्यामध्ये न्याय, हक्क, कर्तव्य, अधिकार ह्याचा लेखाजोखा सांगितलेला आहे, ती सुंदर रचना, ते सुंदर पुस्तक म्हणजे संविधान होय. आणि त्या संविधानाला भक्कम अशी चौकट असलेली मजबूत सुंदर अशी रचना म्हणजे मी प्रास्ताविका होय. आता तरी कळलं तुम्हाला की मी कोण?
प्रास्ताविका होय. तर मैत्रिणींनो, हे जे आपण संविधानाबद्दल बघितलेलं आहे, नक्कीच मला असं वाटत आहे की आपल्यामध्ये जे कठीण शब्द आपल्याला वाटत होते, मी तुमच्याशी थोडासा हितगुज केल्यामुळे तुमची जी संविधानाबद्दलची किंवा त्या प्रास्ताविकेबद्दलची जी काही उदासीनता होती ती नक्कीच थोड्याफार प्रमाणात का होईना कमी झालेली असेल, नक्कीच झाली असेल. आणि म्हणूनच आपण ह्या संविधानाला आपल्या जीवनातील एक अविभाज्य घटक बनविलं पाहिजे. येत आहे लक्षात तुमच्या? संविधान हा भारताचा प्राण आहे. भारताचा प्राण आहे संविधान, भारताचा प्राण आहे संविधान. तयाला जाणून घेई घेई, तयाला जाणता जाणता, तयाला जाणता जाणता, तव अस्तित्वाला अर्थ येई, तव अस्तित्वाला अर्थ येई. चला तर मग आपल्या अस्तित्वाला अर्थ देण्याचे उत्तम रीतीने काम करूया आणि या संविधानाचा प्रचार आणि प्रसार करूया. जय भारत, जय संविधान, जय भारत, जय संविधान. धन्यवाद.